अजितदादा पवार यांचा विश्वासूच फुटला. अजितदादा पवार राष्ट्रवादीमधले बरेच आमदार आणि खासदारांना घेऊन शरद पवारांची साथ सोडली आणि थेट भारतीय जनता पक्षासोबत हात मिळवणी करत पक्षच ताब्यात घेतला. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदार आणि तेरा खासदारांसमवेत भाजपसोबत हात मिळवणी केली, त्याच पद्धतीने अजितदादा पवार यांनी सुद्धा तोच कार्यक्रम केला. शरद पवार या वयामध्ये एकटे पाडण्याचं काम अजितदादा पवार यांनी केलं आणि हीच गोष्ट अनेकांना नाराजीची वाटली. अजितदादा पवार जरी त्या ठिकाणी गेले असतील, मात्र अजितदादा पवार यांचेच आता विश्वासू अजितदादा पवार यांची साथ सोडताना दिसत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर, शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे संजोग वाघोले यांनी थेट अजित पवार यांची अतिशय जवळची असलेली प्रतिमा आहे त्यांची आणि त्यांनी मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊन पक्षप्रवेश केला. अजितदादांची साथ आता त्यांचेच विश्वासू सोडत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांना अजून जोरदार धक्के बसणार असल्याचं बोललं जात आहे. अतिशय विश्वासू मानलेला कार्यकर्ता आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेला आणि येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे येणाऱ्यांची संख्या अजून वाढणार असल्याचं सध्या चित्र दिसत आहे.